दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon शहरासह कडेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी व नागरिकांनी टेंभूचे पाणी मिळावे याकरता पक्षविरहित आक्रोश मोर्चा काढला. टेंभूचे पाणी आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज मोठ्या संख्येने शेतकरी जमून घोषणांसह कडेगावात हल्लाबोल केला गेला. Bureau report, 7 Star News, Vita.